चला तर मंडळी, घरातल्यांची फरमाईश होती, एकदाची दिवाळी झाली, आता खूप झालं गोडधोड, झणझणीत बेत कर म्हणजे जेवणावर आडवा हात मारता येईल. मग काय, 750 ग्रॅम इतकं चिकन स्वच्छ धुवून घेतलं, पाणी काढलं, चिकनपुरतं मीठ आणि पाव चमचा हळद घातली आणि यामध्ये लिंबाचा रस हवा तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकतात. चिकनला मीठ आणि हळद व्यवस्थित चोळून लावायचं. आज आपण एकाच भांड्यात झटपट असा बेत करणार आहोत. सगळ्यांना इतकं आवडेल की बोटं चाखत जेवण करतील. हळद मीठ लावलं, मस्त चोळून घेतलं, झाकून फक्त पुढची तयारी करेपर्यंत मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवू. कढईमध्ये तेल घेतलं, मोठ्या आकाराचा कांदा उभा लांब पातळ चिरून त्यामध्ये घालायचा. मध्यम आचेवर चांगला ब्राऊन लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा छान असा तांबूस झाला की यामध्ये 8 ते 9 लसणीच्या पाकळ्या आणि साल काढून 1 इंच आल्याचे काप घालायचे. 2 मिनिटं कांद्यासोबत परतून घ्यायचे. हे छान परतून झालं, कांदा लसूण आलं की याला काढून घ्यायचं. आता कढईमध्ये जे तेल राहिलेलं आहे त्यामध्येच पुढचे साहित्य आपल्याला याच कढईत भाजून घ्यायचे. अर्धी लहान वाटी किसलेलं सुकं खोबरं आहे, सुकं खोबरं घालायचं आणि मंद आचेवर हे सुद्धा तांबूस रंगावर भाजायचं. वाटणाचं साहित्य छान असं खरपूस खमंग भाजलं की भाजीला रंग छान येतो आणि चव तर अप्रतिम लागतेच. मस्त खोबरंसुद्धा तांबूस भाजलं, यापेक्षा काळपट करू नका, नाहीतर करपट चव लागते. एक मध्यम आकाराचा टोमॅटो आहे चिरलेला आणि कोथिंबीर हे घालून फक्त 2 मिनिटं परतून घ्यायचं. परतून झालं की ताटात काढून कांद्यासोबत गार करून घ्यायचं. गार करून घेते. गार झालेलं संपूर्ण भाजलेलं साहित्य मिक्सर जारमध्ये काढलं. गरजेनुसार पाणी घालून बारीक वाटण करायचं. आता त्याच कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलं. तेल गरम नसतानाच गार तेलातच 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली. हलकं हलकं तेल गरम होईल, मसालासुद्धा हलका हलका परतला जातो, त्याचे फ्लेवर खूप मस्त लागतात आणि रंगही छान येतो. फक्त गरम तेलात घालायचं नाही. तेल हलकंसं गरम होऊ लागलं की लगेच आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. वाटण घालून छान असं एकजीव करायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर तेल सुटेपर्यंत वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं. कुठलीही नॉनव्हेजची रेसिपी किंवा कोणतीही रेसिपी करताना वाटण किंवा जो मसाला आहे ना तो व्यवस्थित परतणं गरजेचं आहे. आता ही चिकनची रेसिपी करताना तुमच्या घरात असलेला कोणताही महाराष्ट्रीयन पद्धतीचा मसाला तुम्ही वापरू शकतात. इथे मी कांदा लसूण मसाला वापरलाय. छान असं तेल सुटेपर्यंत परतलं, मस्त तेल चुटचुटतंय. थोडंसं पाणी घालून मिक्स करायचं, झाकण ठेवून कमी आचेवर तेल सुटेपर्यंत परत परतायचं. असं मस्त दाणेदार, तर्रीदार आणि लाल भडक असं छान हे वाटण परतून घ्यायचं. मस्त परतलं एक 7 ते 8 मिनटं लागतात बरं का, घाई करायची नाही. आता हळद मीठ लावून ठेवलेलं संपूर्ण चिकन यामध्ये घालायचं. चिकन वेगळं शिजवून घेण्याची गरज नाहीये. इतकी जबरदस्त ही रेसिपी झाली होती ना मंडळी, काय सांगू. चिकन घालून व्यवस्थित मसाल्यामध्ये एकजीव करायचं आणि मध्यम आचेवर असंच मिक्स करत करत 2 मिनिटं हे व्यवस्थित परतून घ्यायचं.
आता इथे हे छान परतलं, गॅस कमी करायचा, झाकण ठेवून 10 मिनटं मंद आचेवर शिजवायचं. मध्ये फक्त झाकण काढून मिक्स करायचं. तर चिकन घालून एकूण 10 मिनिटे मी मंद आचेवर चिकन शिजवलं. चिकनच्या आतपर्यंत मसाल्याचे फ्लेवर मस्त मुरलेले आहे. थोडं पाणीसुद्धा सुटलंय. फक्त मध्ये 5 मिनिटांनी एकदा मिक्स केलं होतं, म्हणजे तळाला लागत किंवा करपत नाही. आता यामध्ये गरम पाणी घालायचं. गार पाणी घातली तर चव खराब होणार. आता तुम्हाला हा रस्सा किती दाटसर पातळ हवा आहे त्यानुसार पाणी घालायचं. मला खूप असं पातळ नाही आणि अगदीच कोरडं नाही असं ठेवायचं आहे. यामध्ये मीठ घालायचं. आधी आपण चिकनसाठी थोडं मीठ घातलं होतं त्याच अंदाजाने. मस्त अशी उकळी येऊ द्यायची आणि आता आपल्याला हा चिकन रस्सा मस्त शिजवून घ्यायचा आहे, पण मी खूप पातळ नाही केला. मध्ये चमचा आडवा ठेवून झाकण ठेवून कमी आचेवर चिकन शिजवून घेऊया. साधारण एक 15 मिनटं लागतील किंवा चिकन कसं आहे त्यानुसार. तर इथे मी मस्त हे चिकन शिजवून घेतलं. मला एक 15 ते 17 मिनिटे लागली. रंग सुंदर आलेला आहे, चव अप्रतिम अशी होती आणि घरभर सुगंध पसरलेला होता. तर तुम्ही पाहू शकतात चिकन मस्त शिजलेलं आहे. करीसुद्धा खूप मस्त झाली आहे. खूप दाटसर नाही, खूप पातळ नाही आणि खूप मस्त झालं होतं. हे चिकन फौजींनी, विहाननी आणि त्यांचा एक उत्तराखंडचा मित्र आहे त्यांनी खाल्ली होती. त्यांच्या मित्राने तर सांगितलं की मी इतक्या माझ्या आयुष्यात पहिल्यांदा असं चिकन खाल्लं आहे. आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीच्या जेवणाची मजा काही न्यारीच असते. तुम्ही याला भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सर्व करू शकतात. तुम्हीसुद्धा दिवाळीचं गोडधोड खाऊन कंटाळला असाल तर एकाच भांड्यात झटपट असा हा चिकन रस्सा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कशी वाटली कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.